नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर <laughs> तर आज आहे एकवीस नोव्हेंबर आणि आज जायचं आहे आम्हाला नगरला. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी आम्ही उठलेलो पण आहेत आणि माझी आंघोळ पण झाली. माहेरी आल्यानंतर पहिला दिवस असेल हा, मी एवढा लवकर उठले आणि आंघोळ वगैरे सगळं आवरले आणि आता स्वयंपाक पण चालू आहे. तर आहो येणार आहेत न्यायला आणि हे महाशय पण उठून बसलेत, मी उठले का लगेच, आणि त्याच्यामुळे मग आहोंसाठी स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे, चालू आहे म्हणजे. आणि आमची पॅकिंग वगैरे पण झाली आणि मी काल अशी मेहंदी काढली, असा रंग आलेला आहे त्याला. तर तिकडे नाही वेळ भेटत मेहंदी वगैरे काढायला किंवा असं हात घेऊन बसणं वगैरे, कारण तिथं कामं वगैरे पण असतात आणि याचं पण सगळं बघायचं असतं, त्याच्यामुळं नाही वेळ भेटत. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या काढून घ्यावी. तुळशीचे लग्न पण आता संपलेत, म्हटलं होतं की लवकर जाऊयात इथून आणि मग तुळशीचं लग्न पण मला करायचं होतं, पण आमची ट्रिप पंधरा दिवसांची चांगली वीस पंचवीस दिवसांवरती गेली. तिकडे जास्त म्हणजे कोल्हापूरला गेलो होतो, तिकडे मग दोन तीन दिवस एक्स्ट्रा गेले. एक मिनिट पिल्लू शांत बस. दोन तीन दिवस एक्स्ट्रा तिकडे गेले आणि त्यामुळे मग इकडचं वाढलं. आणि त्यातले त्यात आता इलेक्शन काल होऊन गेलं ना, मग आहोंना पण टाईम नव्हता इकडे यायला, म्हणजे न्यायला यायला, इलेक्शन वगैरे होतं म्हणून. तर चला आज ते येणार आहेत, तर निघणार आहेत आम्ही finally आज Beed मधून. तर चला स्टे ट्यून.
आम्हाला निघायचं तर होतंच, पण त्याच दिवशी गुरुवार होता आणि Gurupushyamrut मुहूर्तसुद्धा होता. तर मग त्याच घाईत घाईत आम्ही आलेलो आलो होतो इथं सोनाराच्या दुकानामध्ये दुकानामध्ये. तर ते कशासाठी, तर म्हटलं Gurupushyamrut मुहूर्त आहेच, तर थोडंसं गुंजभर का होईना सोनं करावं. इयरिंग्स मी केले होते, पण ते अगोदरच केले होते, गुरुपुष्यामृतचं माहीतच नव्हतं म्हणून. मग जाऊ द्या म्हटलं, मग आता हे गुरुपुष्यामृतला छोटंसं असं नाकातली नोजपिन जे मुरुणे असते ती केली. तर खूप सुंदर दिसत होती ही पण, आणि अगदी छोटीशी अशी होती, नाजूक नाजूक. तर माझ्या नाकात ना नोज रिंग होती आणि मला बरेच दिवसाचा असं मुरणे छोटासा खडा करायचाच होता. तर म्हटलं जाऊ दे आज गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावर करावा. तर ही नोज रिंग होती माझ्या नाकात अगोदर आणि तो नोज नोज पिन आता मी घातलेली आहे. तर ती पण खूप सुंदर दिसत होती ना, ही पण छान दिसते आधीमध्ये घालायला, मस्त आहे. तर त्यानंतर आहो दिवसभर काम करत करत आले, कारण त्यांच्याकडं तीन जिल्ह्यांचे काम आहे. तर ते म्हटले ठीक आहे काम करत करत मग संध्याकाळ झाली पार त्यांना यायला. आणि याचं आनंद बघा याचा.
कुठं जायचं आपल्याला? घुमा नगरला चलायचं. चलो आवर, बॅग घे आपण. चल बॅग घे. कुठे बॅग? घे. चला, तुला यायचं घरी. हा घुमा.
अय्यो.
वड, चल लवकर, आपल्याला जायचं घरी. वड, दादा सांग. आणि चल.
अरे त्यांना म्हणा तुम्ही उचला,
नाही.
मला नाही उचलत म्हणा.
याची कसरत झाली. मग त्यानंतर जेवण वगैरे केले आणि आता फायनली सगळं आमचं बिराड चाललं आहे खाली. म्हणजे सेकंड फ्लोअरला आहे मम्मीचं घर आणि खाली दुकान वगैरे आहे आणि दुकानाचं सामान वगैरे. तर हे बघा, जे त्याच्यात त्याचा विचार करते, <laughs> म्हणजे हे दोघंजण स्वतःचे स्वतःचे ब्लँकेट घेऊन अगोदर निघाले. आणि त्यानंतर आता आम्ही इथं सगळं का सामान वगैरे भैयाने ठेवलं गाडीमध्ये आणि हे दोघं निघाले किंवा लेकरं निघाले आणि मम्मी त्यांना चॉकलेट देणार नाही असं होणारच नाही. तर मम्मी त्यांना कॅडबरी देत होती दुकानातून, तर श्रद्धाच्या हातात दिली, मग तिने दिली. आणि मी ना इथं आहोंकडं चप्पल दिली होती, चप्पल म्हणजे क्रॉक्स जे आहेत बिट्टूचे, त्यांना म्हटलं गाडीत ठेवा म्हणून मग त्यांच्या हातात दिले आणि त्यांनी घाईघाईत गाडीच्या ह्याच्यावर रूफवर ठेवले ते. आणि नंतर तेही विसरून गेले. अंधारात माझ्याही लक्षात नाही आलं की त्यांनी गाडीच्या रूफवर, म्हणजे मला तर माहीतच नव्हतं रूफवर ठेवलेले. आणि जेव्हा मग आम्ही नगरला पोहोचलो तेव्हा मग मी म्हटलं कुठे आहेत त्याचे क्रॉक्स, तर ते म्हटले ते तिथंच गाडीच्या याच्यावरच राहिले. तर तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता की तिथं गाडीच्या व्हि रूफवर त्यांनी त्याचे क्रॉक्स ठेवले, त्यांचे विसरून गेले. नंतर ते कधी आणि कुठं पडले काहीच माहीत नाही.
गॅप आहे. हो, येऊ का श्रद्धा? दरवाजा पातळी जाऊन दे, लांबून तर लांबून, पण वैताग नको.
बाय कर आजीला. बाय बाय Bye bye.
चालायचं जाऊ ग. नाही परत उद्या सुट्टी होईल मला श्रीगोंद्याला जायचं सकाळी. हा कल्याण येऊ राहिलं ना मागून. हा.
तर सगळं फायनली बाय बाय वगैरे करून निघालो आम्ही नगरकडे. तर असा आठ वाजले असतील, आठच्या दरम्यान टाईम झाला असेल तेव्हा निघालो. तर स्टे केला असता तरी पण चाललं असतं, पण मग दुसऱ्या दिवशी परत आहोंचे कामं सगळे अडखळले असते, त्यामुळे मग नाही स्टे केला आणि फायनली इथं आलो. आणि काहीच वाटलं नाही, अगदी सावकाश आलो. आणि उलट संध्याकाळचे रस्ते पण मोकळे असतात ना, तर लवकर येतं माणूस, म्हणजे ट्रॅफिक वगैरेची हे नसते, त्याच्यामुळे लवकर पोहोचतं. आणि घरी पोहोचल्या पोहोचल्या ऑलरेडी आमच्याकडं एक पार्सल आलेलं होतं. तर घरी पोहोचल्या पोहोचल्या हे बा <laughs> मी पार्सल ऑर्डर केलं होतं हे अगोदरच बिट्टूसाठी. तर त्याची आता फक्त एक्साइटमेंट बघा त्याची.
गाडी गाडी.
त्याच्या. काय भाभी?
दरवाजा तर उघडत आहे दादा.
काय भाभी?
गाडी. आता भैया.
थांब थांब इकडचं कलर लय भंगार आला का.
काकी सगळं उघडत होतं काही असं.
खेळून दाखव भाभी.
एक मागची डिक्की.
मग काकी त्या त्या पोरात ते कोणाचं होतं त्याच्यापेक्षा मोठी आपली.
दाखव खेळून भाभी. खाली घे.
ए, ती पण तशीच आहे का काकी? मागावरून पुढं करायची.
खाली खेळून दाखव भाभी.
आणि मला तर वाटते ते खरोखरची इतर आहे खालचं ते काय ते वरचं.
खाली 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 खेळ. हा हा, जाऊन दे भाऊ.
किती नंतर उघडू, खेळून तर दाखव.
खेळून दाखव भाभी. ढकल पुढं.
बबी, भूमा कोणाची आवडली तुला?
हा. माझी. हा.
छान आहे.
हा.
दाखव एकदा भूमा कशी. अरे वा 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 वा, उलटी नाही सुलटी दाखव, सरळ दाखव.
कुठे?
दादाला दे ना.
नाही.
दादाला द्यायची?
नाही.
दे ना एकदा खेळायला. मग दादाला पाठवायचं का खाली?
तर इतका खुश झाला गाडीला पाहून, त्याची एक्साइटमेंट लेवलच वेगळी होती. तर ही गाडी मी त्याच्यासाठी अगोदरच ऑर्डर केली होती, पण इथं आलेली होती, मग अहोंनी काही ओपन नव्हती केली. गाडी भेटली का मग त्याला दादाचं पण काही नव्हतं, नाही तर खूप रडतो, त्याला खाली जाऊन दिलं तर खूप रडत असतो, पण आता म्हणतो जाऊन दे, आणि खरंच पाठवायला लागलं तर मग रडत होता, पण एक्साइटमेंट लेवल खूप जास्त होती. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.